काय म्हणाल तुम्ही, आज तुमच्या समोर गडचिरोली जिल्ह्यातल्या माओवादी चळवळीची सूत्रे हाताळणाऱ्या गिरधर आणि त्याच्या पत्नीनं आत्मसमर्पण केलेलं आहे, थेट तुमच्या समोर येऊन आत्मसमर्पण केलेलं आहे.
ही अतिशय समाधानाची बाब आहे की गडचिरोली जिल्ह्यातला सर्वात प्रमुख माओवादी म्हणून ज्याला समजलं जायचं, या सगळ्यात प्रमुख दलमचा जो मुखिया होता त्या गिरधरनं आणि त्यांच्या पत्नीनं आज या ठिकाणी आत्मसमर्पण केलेलं आहे. गिरधर यांच्यावर पंचवीस लाखाचं तर पत्नीवर सोळा लाखाचं बक्षीस होतं आणि आज त्यांच्या आत्मसमर्पणामुळे माओवादी चळवळीची कंबर ही पूर्णपणे या गडचिरोली जिल्ह्यामध्ये मोडलेली आहे. मी गडचिरोलीतल्या आमच्या पोलीस दलाचं अतिशय मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी सातत्याने आपलं शौर्य दाखवत या ठिकाणी एकीकडे माओवाद्यांना ही परिस्थितीची जाणीव करून दिली की एकतर आत्मसमर्पण करा किंवा तुम्हाला त्या ठिकाणी परिणामाला सामोरं जावं लागेल आणि त्यातनं हे प्रमुख आत्मसमर्पण या ठिकाणी झालेलं आहे. आमच्या सी सिक्स्टीनी, आमच्या पोलीस दलाने, आमचे एस पी असतील किंवा आमचे सगळे अधिकारी असतील यांनी सातत्याने या ठिकाणी केवळ माओवादाचा सामना केला असं नाही, तर त्यासोबत एक सोशल आउटरीच देखील केलेला आहे. समाजातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत योजना पोहोचवण्याचा प्रयत्न देखील केला आहे. त्याचाही एक फायदा असा झाला की सामान्य माणसाच्या मनामध्ये पोलिसांच्या बद्दल आणि प्रशासनाच्या बद्दल एक मोठी संवेदना जागृत झाली आहे, एक चांगला संबंध तयार झाला आहे आणि त्यामुळे देखील आज माओवाद्यांना सामान्य गावकरी थारा देत नाहीत, ते पोलिसांना अधिक जवळचं मानतात. हा एक महत्त्वाचा फरक आहे. आज आपण समर्पण करणाऱ्या माओवाद्यांना संविधानाची प्रत दिलेली आहे आणि अपेक्षा व्यक्त केली आहे की माओवादी संविधान मानत नाही, ज्यांनी आत्मसमर्पण केलंय ते संविधानानुरूप पुढचं आपलं जे काही जीवन आहे ते या ठिकाणी व्यतीत करतील.
एक मिनिट, तुम्ही या जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, उप मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पद यासह पालकमंत्री म्हणून तुम्ही काम करत असताना बंदुकीसोबत पोलीस लढत आहेत आणि विकासाच्या माध्यमातून तुमची भूमिका नेमकी काय म्हणाल?
नाही, मला असं वाटतं की पहिल्यांदा तर आम्ही एक जी भूमिका या ठिकाणी बदलली, आजपर्यंत आपण सांगायचो की गडचिरोली महाराष्ट्राचं शेवटचं टोक आणि मग ते मागासलेलं, ते माओवाद्यांनी ग्रसलेलं, पनिशमेंट पोस्टिंग करता कुठे पाठवायचं तर गडचिरोलीला पाठवा. ही संकल्पना आम्ही बदलली आणि आम्ही सांगितलं गडचिरोली शेवटचं टोक नाही, गडचिरोली ही महाराष्ट्राची सुरुवात, ते आमचं एंट्रन्स, ते आमचं गेट, महाराष्ट्राचं पहिलं पहिला जिल्हा हा गडचिरोली आहे. अशी संकल्पना मांडून आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काम सुरू केलं. चौदा ते एकोणीस देखील मला जेव्हा संधी मिळाली होती त्याही काळामध्ये, आताही शिंदे साहेबांच्या नेतृत्वात मला ज्यावेळी या ठिकाणी पालकमंत्री म्हणून संधी मिळाली तर मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणचे जे प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न केला. विशेषतः रस्त्यांची कामं असतील, नवीन पुलं असतील, नवीन आउटपोस्ट उघडणं असेल, कम्युनिकेशनच्या सिस्टीम असतील, टावर्स असतील, याची आपण सुरुवात केली. मेडिकल कॉलेज असेल या ठिकाणी, किंवा आता पुढच्या काळामध्ये आपण इथे एअरपोर्ट धावपट्टीची देखील व्यवस्था करतो आहोत. सगळ्यात महत्त्वाचं की ज्या जिल्ह्यामध्ये इंडस्ट्री यायला तयार नव्हती, इंडस्ट्रीचं काही तिथे मागमूसही नव्हता, आज तिथे मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री येते आहे, सुरू झालेली आहे, मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी येते आहे. त्यामुळे आमच्या सगळ्या तरुणाईच्या हाताला या ठिकाणी काम मिळणार आहे, मिळायला सुरुवात झालेली आहे, त्यांचं प्रशिक्षण सुरू झालेलं आहे. <coughs> इव्हन आमच्या मुली देखील आज प्रशिक्षित होऊन त्या ठिकाणी रोजगार प्राप्त करतायत. एकूणच गडचिरोलीचं चित्र आणि चेहरा हा बदलण्याचा आपला प्रयत्न आहे. आज या ठिकाणी एज्युकेशन हब देखील सुरू होत आहे आणि लोकांना ज्या गोष्टी असंभव वाटायच्या त्या गोष्टी आता गडचिरोलीत सुरू झालेल्या
अजित पवारांनी महायुतीतून बाहेर पडून वंचित सोबत लढावं असं विधान अमोल मिटकरी यांनी केलेलं आहे.
आहेत. मला याच्यावर काही बोलायचं नाही.
गडचिरोली में आज जो घडामोड हुई है, माओवादियों की एक बड़ी लीडरशिप है, गिरधर की एक मानी जाती है, और आज गिरधर ने उसकी पत्नी के साथ आपके सामने सरेंडर किया है, इसको किस नजर से देखते हैं आप?
मैं ऐसा मानता हूं कि ये एक बहुत बड़ी सफलता पुलिस को और प्रशासन को और सरकार को माओवाद के खिलाफ मिली है, क्योंकि गडचिरोली में माओवाद के रीढ़ की हड्डी जिसको माना जाता था, ऐसे गिरधर और उनकी पत्नी, ये दोनों माओवादियों ने आज मेरे समक्ष आत्मसमर्पण किया है. गिरधर के ऊपर पच्चीस लाख का इनाम था, उनकी पत्नी के ऊपर सोलह लाख का इनाम था और पूरे तरीके से गडचिरोली के माओवादी गतिविधियों के प्रमुख के रूप में उनको देखा जाता था. एक बड़ा लंबा अरसा इस माओवाद में उन्होंने यहां पर गुजारा है और मैं ऐसा मानता हूं कि उनके आत्मसमर्पण के कारण माओवाद के रीढ़ की हड्डी को एक प्रकार से तोड़ने का काम हमारी पुलिस ने बहुत सफलता के साथ किया है. आज गडचिरोली में हम देख सकते हैं कि हमारी जो सी सिक्सटी है उसने ये परिस्थिति निर्माण की है कि माओवादियों को या तो आत्मसमर्पण करना पड़ेगा या फिर परिणामों को भुगतना पड़ेगा. और पिछले चार सालों में एक भी व्यक्ति गडचिरोली से माओवादी इस एक्टिविटी में सम्मिलित नहीं हुआ है. अब उनकी कोई भर्ती यहाँ पर नहीं होती है. और विशेष रूप से केवल पुलिसिंग नहीं तो सोशल आउटरीच भी, जो सरकार की योजना है उसको भी सुदूर क्षेत्रों में ले जाने का काम ये हमारे पुलिस के माध्यम से हुआ है. और हमने भी शासन के तौर पर गढ़चिरौली जिला, जिसको महाराष्ट्र का अंतिम छोर माना जाता था, अविकसित माना जाता था, हमने नजरिया बदला है. हमने कहा ये अंतिम छोर नहीं है, ये महाराष्ट्र के का पहला जिला है, ये महाराष्ट्र की शुरुआत यहाँ से होती है. और बहुत बड़े पैमाने पर यहाँ पर हम लोगों ने बदलाव लाने का प्रयास किया है. रास्ते हो, पुलिया हो, कम्युनिकेशन हो, इंडस्ट्री हो, ये सारी चीजें हम यहाँ करने का प्रयास कर रहे हैं.
भाऊ, भाऊ, जलसंपदा विभागानं अ, पाणीपट्टी करामध्ये दहा पट वाढ केली आहे. शेतकऱ्यांपुढे नवीन संकट आहे.
पहिली गोष्ट तर माझी माध्यमांनाही विनंती आहे की माध्यमांनीही खोट्या नरेटिव्हच्या मागे लागू नये. माध्यमांनी देखील हे तपासून घ्यावं. ही वाढ महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये झाली आहे. मी त्याचा स्क्रीनशॉट देखील किंवा त्याचं पत्रक देखील हे माझ्या सो समाज माध्यमांवर टाकलेलं आहे. त्यामुळे स्वतः वाढ करायची आणि मग स्वतः ओरड करायची अशा प्रकारचा बेगडीपणा आहे. रोज खोटं बोलायचं हा त्यांचा प्रयत्न आहे. पण त्यांनी केलेली वाढ देखील स्थगित करण्याच्या संदर्भात आम्ही ऑलरेडी एक पत्र पाठवलेलं आहे आणि आता जे काही आम्हाला अधिकार आहेत त्या अधिकाराच्या अंतर्गत त्याच्या स्थगितीची कारवाई आम्ही सुरू केलेली आहे.